हॅलो, नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे ब्लाऊज आणि हे गोल्डन शेडमध्ये आहे आणि ही टिश्यू सिल्कची साडी होती, त्यावरती मी बनवून घेतलं होतं. साडीसुद्धा ही अशीच आहे, याला ही अशी क्रिस्टलमधून लेस लावलेली आहे आणि खूप छान स्टिच केलं होतं, प्रिन्स कटमध्ये आहे आणि याचा बॅकग्राऊंड गळा पण ह्या प्रकारे असा बॅकग्राऊंड गळा आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतो. मटका गळा तसं सिम्पल आहे, पण सोबर, सिम्पल आणि स्वीट असं स्टँडर्ड पॅटर्न सगळ्यांना आवडणारं. आणि कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि आमच्या अशाच फॅशन टिप्ससाठी सगळे व्हिडिओची लिंक मी खाली देते, ती नक्की जाऊन बघा. आणि thank you. आणि अजून तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.